इंडियन मेडिकल असोसिएशन तसेच ॲलोपॅथी डॉक्टरांनी अठरा सप्टेंबर रोजी पुकारलेल्या एक दिवसीय संपाचा रुग्णांना फटका बसला असून काही ठिकाणी ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांचे हाल पाहायला मिळाले. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासन व महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल यांच्या माध्यमातून B H M S C D M P डॉक्टरांचा महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याची अधिसूचना सरकारने काढली आहे. याच अधिसूचनेचा निषेध म्हणून I M A व इतर संघटना यांनी हा एक दिवसीय संप पुकारलेला होता. यामुळे दवाखान्यातील बाह्य रुग्ण तपासणी बंद होती. काही पॅथॉलॉजी देखील बंद असल्याने रुग्णांचे व त्यांच्या नातेवाईकांचे हाल पाहायला मिळाले. केवळ एका वर्ष कालावधीच्या फार्माकोलॉजी अभ्यासक्रमाचा तोकडा अभ्यास करून M B B S, M D, M S, M C H D M व डी एन बी डॉक्टरांच्या काउन्सिलमध्ये नोंदणी करणे ॲलोपॅथी डॉक्टर तसेच रुग्णांसाठी धोकादायक असल्याचे मत I am एच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. शासनाने ही अधिसूचना मागे न घेतल्यास बेमुदत सेवा बंदचा इशारा संघटनेने दिला आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात दोन दिवसीय राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन पंधरा व सोळा सप्टेंबर दरम्यान करण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातील अठ्ठावीस महाविद्यालयातील संघ सहभागी झाले. स्पर्धेचे उद्घाटन माजी विद्यार्थी व अमरावती शहराचे ए पी I Amarsingh Vasave यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक डॉक्टर विजय तुटे यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर हर्षवर्धन जाधव यांनी सहभागी संघांना शुभेच्छा दिल्या. राज्यस्तरीय प्रश्नमंजुषा स्पर्धेचे दहा हजार रुपयांचे प्रथम पारितोषिक प्रताप महाविद्यालयाने पटकावले. यात आफरीन पठाण, उमेश कुंभार यांनी सहभाग घेतला. तर सात हजार रुपयांचे द्वितीय पारितोषिक शिरपूर येथील एस पी डी एम महाविद्यालयाने पटकावले. यात उमेश वळवी, प्रियंका पाटील हे विद्यार्थी सहभागी झाले. तर पाच हजार रुपयांचे तृतीय पारितोषिक अमळनेर येथील पंडित जवाहरलाल नेहरू एम एस डब्ल्यू महाविद्यालय यांनी पटकावले. तर उत्तेजनार्थ पहिले बक्षीस अमळनेर येथील नवलभाऊ बी एड महाविद्यालय, तर उत्तेजनार्थ दुसरे बक्षीस जी डी बेंडाळे महिला महाविद्यालय जळगाव यांनी मिळवले. अमळनेर लाडशाखीय वाणी समाज पंच मंडळातर्फे गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी आमदार अनिल भाईदास पाटील, नाशिकचे डॉक्टर भूषण प्रवीण देशमुख उपस्थित होते. यावेळी बालवाडी ते पदव्युत्तर स्तरापर्यंत विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले व त्याच दिवशी वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती.
प्रास्ताविक लाड शाखीय वाणी समाजाचे अध्यक्ष नितीन मुरलीधर भदाने यांनी केले. विनोद भालचंद्र बागड, संजय रामचंद्र शिरोडे, माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष भैरवी पलांडे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, उद्योजक बजरंगलाल अग्रवाल, माजी नगरसेवक विक्रांत पाटील, प्राध्यापिका डॉक्टर रंजना देशमुख उपस्थित होते. यावेळी वसुंधरा दशरथ लांडगे यांनी पोवाडा सादर केला. प्रकाश अमृतकर यांनी आभार मानले. जायंट्स ग्रुप ऑफ वीरांगना सहेलीतर्फे जायंट्स सप्ताह निमित्त रक्तदान महाअभियानाचे आयोजन करण्यात आले. यात चव्वेचाळीस जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. ज्येष्ठ पत्रकार संजय पाटील व किरण पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, उपाध्यक्ष जितेंद्र ठाकूर, आर जे पाटील उपस्थित होते. रक्तसंकलनासाठी जीवनश्री ब्लड बँकेने मदत केली. तसेच बावन्न महिलांची शुगर तपासणी यावेळी करण्यात आली. सूत्रसंचालन अपेक्षा पवार यांनी व आभार प्रदर्शन ग्रुपच्या अध्यक्षा दीपिका सोनवणे यांनी केले. यावेळी सुदर्शना पाटील व शोभा पाटील, कल्पना पाटील, दर्शना गुरव, योगिता पांडे, राजश्री पाटील, पूजा पाटील व ज्ञानेश्री पाटील या उपस्थित होत्या. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या अमळनेर शाखेच्या कार्यकारिणी सदस्यांनी नगर परिषद, स्टेट बँक ऑफ इंडिया व वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी शासकीय भेट प्रकल्प अंतर्गत पालिका मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना भारतीय संविधानाची फोटो फ्रेम व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शहरातील पायाभूत सुविधा, लोकवर्गणी कमी करण्याबाबत नेरकर यांच्याशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट भारती अग्रवाल, एस डी देशमुख, मकसूदभाई बोहरी, कपिलाताई मुठे, स्मिताताई चंद्रात्रे, विजय शुक्ल, सुनील वाघ, पंकज चौधरी, बाळासाहेब संदानशिव उपस्थित होते. तर स्टेट बँक ऑफ इंडिया व्यवस्थापक, वीज महामंडळचे उपकार्यकारी अभियंता यांची देखील भेट घेत ग्राहकांना येणाऱ्या अडचणी सोडविण्याची मागणी केली.